दाखवतो बघा, 35 रुपयाला साडी बनवलेली आहे, ओनली 35, 35 रुपयाची साडी. असं माझ्याकडे असंख्य संख्येचं तुम्हाला या ठिकाणी कलर, डिझाईन, पॅटर्न, व्हरायटी मिळणार आहे. 70 रुपयाला, ओनली 70 रुपयाच्या साड्याचं क्रिएशन माझ्याकडे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर तुम्ही घरी बसून शॉपिंग करू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन पण बिझनेस करू शकता. अगदी सुंदर सुंदर. चला तर आता तुम्हाला दाखवणार आहात मराठमोळ्या पद्धतीमध्ये पैठणीचं साड्याचं क्रिएशन. फक्त पैठणीचं प्युअर सिल्क साड्याचं क्रिएशन बघणार तर तुम्हाला या ठिकाणी 1000 रुपीजला बघायला मिळणार.
510 रुपये.
बघा
510 रुपये.
हे फक्त 510 ला आहे. हे बघा, हे 850 ला, हे 850 रुपये. प्लेन फॅन्सी मोरवली किनारे. आणि हे बघा, हे फक्त 900 रुपये.
900 रुपये.
हा, हे 900 रुपयाला आहे फक्त.
लेहंग्याची, तर तुम्हाला असं बघायला जाणार तर बघा 900 रुपीज, ओनली 900 रुपीजला ब्रायडल लेहंग्याचं तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. 900च्या रेंजमध्ये आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला हे 900च्या रेंजमध्ये कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघा 900च्या रेंजमध्ये तुम्हाला डिझाईन व्हरायटी बघायला मिळणार आहे.
भरपूर कलर.
1000 रुपीजचं कलेक्शन येणार बघा. 1000 रुपीजचं पण कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघा.
तर मित्र बघू शकता शिळफाट्यावर येणार रस्ता आहे आणि इकडे डोंबिवलीला जातो रस्ता आणि समोर हा इकडे रिव्हर रूट पार्क म्हणून कंस्ट्रक्शन चालू आहे, त्या समोरच आहे सरस्वती टेक्सटाईल साडी मार्केट आहे, हे बघू शकता. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र कल्याण डोंबिवली रोडला आहे आणि इकडे हायवे लगतच आहे ना रिव्हर रूट पार्क इकडे बिल्डिंगचं काम चालू आहे. आणि शिळफाटा रोड पासून आहे ना म्हणजे मुंबईसाठी येताना आहे ना 4 ते 4.5 किलोमीटर अंतरावर आहे ना हे सरस्वती टेक्सटाईल होलसेलचं साडी मार्केट आहे. आणि आज आहे ना आम्ही ते एक्सप्लोर करायला ठरवलंय. माझ्यासोबत आहे ना माझा ऑफिसचा मित्र आहे योगेश बोराडे. तर आहे ना आता आपण आतमध्ये जाऊन आहे ना त्यांच्या मालकांजवळ भेटून आहे ना स्वस्त स्वस्त कुठपर्यंत साड्या आहेत ना ते आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवणार आहोत मित्र. तर चला जास्त वेळ नाही घेताना ह्या व्हिडिओला आहे आणि लक्ष्मीपूजनलाच ओपनिंग झाली याची.
एंट्रन्स
आणि आता इथून आहे ना आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. समोरून हे एकदम छोटं वाटतंय पण आहे ना एंट्री केल्यावर तुम्ही बघू शकता किती लांबपर्यंत रांग गेले. आणि इथे लेफ्टलाच एंट्री केली ना आपण की त्यांचा हा इथे काउंटर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दर्शनाने आपण आहे ना ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला ही बघू शकता गर्दी आज इथे किती आहे. तुमचं नाव कसं?
पवार सर, पवार सर.
पवार. तर चला आता हे दादा आहेत ना आपल्याला इथून सर्व साड्यांची वगैरे ना किंमत वगैरे सगळं कुठल्या कुठल्या टाईपच्या साड्या आहेत दाखवणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया.
नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट शॉप आपला कल्याण डोंबिवली शीळफाटा रोड, वर्धमान टावरच्या समोर, लोढा सिटीच्या बाजूला. आपला होलसेलचा मॅन्युफॅक्चरचा, स्वतःचा मॅन्युफॅक्चरचा रेट तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आता मी दाखवणार तुम्हाला लोएस्ट क्वालिटी, ज्या लग्नासाठी गिफ्टिंग वगैरे द्यायच्या साड्या असतात, ते माझ्याकडे 35 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 35, ओनली 35 रुपयाला मी माझा स्वतःचा मॅन्युफॅक्चर, त्यामुळे 35 रुपयाला मी साडी दाखवणार आहे. चला तर आपण साडीचं क्रिएशन बघूया आपण. तर आपण साडीची व्हरायटी बघणार आहोत. तुम्हाला दाखवतो बघा, 35 रुपयाला साडी बनवलेली आहे. ओनली 35, 35 रुपयाची साडी. असं माझ्याकडे असंख्य संख्येचं तुम्हाला या ठिकाणी कलर, डिझाईन, पॅटर्न, व्हरायटी मिळणार आहे. तर हा 35 रुपयाला, ओनली 35 रुपयाच्या साड्या आपल्या ठिकाणी सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच मिळणार आहे. बाकी ऑल ओव्हर याच्यामध्ये कुठे मिळणार आहे? आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. घरी बसून ऑर्डर करू शकता, घरी बसून ऑनलाईन बिझनेस करू शकता. जर तुम्हाला काय विचारायचं असेल तर आपला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्याच्यावरती कॉल करू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन पण तुम्ही शॉपिंग करू शकता. ओनली 35 रुपये बघा, 35 रुपयाला साड्याचं क्रिएशन बनलंय. चला तर आपण एक 70 वाल्याचं पण क्रिएशन बघणार की माझ्याकडे 70 वाले पण साड्या हे द्या घ्यायला वगैरे लागतात बस्त्यासाठी वगैरे. ओनली फॉर 35 रुपयाच्या साड्या. तर आता आपण एक 70 वाल्या पण साड्याचं क्रिएशन तुम्हाला दाखवून आता दाखवणार तुम्हाला.
चला तर आपण दाखवणार.
बघा, एक 70 रुपयाला, ओनली 70 रुपयाला साड्या बघितलेल्या आहेत आपण. बघा, 70 रुपयाला साड्या बघा,
येऊ शकता. आपली क्वांटिटी फसवणूक होणार नाही.
70 रुपयाला, ओनली 70 रुपयाच्या साड्याचं क्रिएशन माझ्याकडे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर तुम्ही घरी बसून शॉपिंग करू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन पण बिझनेस करू शकता. अगदी सुंदर सुंदर साड्याचं क्रिएशन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा, ओनली 35 वाले आहे, 70 वाले आहे, 100 वाले आहे. दुसरी एक आता तुम्हाला क्वालिटी दाखवणार बघा, एक हे एक नवीन आता क्रिएशन बनवलेलं आहे. Box packing with box packing येणार 115 रुपयाला, फक्त 115 रुपयाला कॅटलॉग साड्या आहेत, पोस्टर साड्या 115 रुपयाला तुम्हाला कॅटलॉग साड्या भेटणार आहेत. बघा, कॅटलॉग साड्या भरपूर याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळणार आहे, डिझाईन मिळणार आहेत. तर नक्की आपल्याला साड्या आवडल्या किंवा काही विचारायचं असेल तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता किंवा विचारू शकता. असंख्य संख्येची या ठिकाणी तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट आपला शॉप, कल्याण डोंबिवली शीळफाटा रोड, लोढा सिटीच्या बाजूला शॉप आहे. चला तर आता आपण बघणार आहोत डिझायनर साड्याचं कलेक्शन. डिझायनर साड्या म्हटलं की आपल्या स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. 500 पासून डिझायनर साड्या आहे माझ्याकडे, कॅटलॉग पीस 500 पासून आहे. तर चला तुम्हाला दाखवणार अशा टाईपचे माझ्याकडे असंख्य संख्येचे असे व्हरायटी बनलेले आहे जे कॅटलॉग पीस मध्ये. तेव्हा हे सगळे कॅटलॉग पीसचे नवीन क्रिएशन आहे. नेटेड मध्ये आहे, ऑर्गन्झा मध्ये आहे. नेटेड मध्ये हे 500 पासून स्टार्टिंग रेंज आहे. नेटेड मध्ये आहे, ऑर्गन्झा मध्ये आहे. बघा, फुल नेटेड मध्ये लखनवी वर्कचा पॅटर्न बनवलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर, डिझाईन, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला भरपूर असंख्य असे व्हरायटी बघायला तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जसे की आजकाल बॉलिवूडमध्ये सेलिब्रिटी लोक साड्या घालतात ना, सेलिब्रिटी लोक फुल ऑल थ्रू वर्किंग मध्ये बनवलेला कॅटलॉग पीस आहे. बघा, सगळे हे कॅटलॉग पीस आहे. तुम्हाला जर ऑनलाईन घरी बसून ऑर्डर करायचे असेल, ऑनलाईन शॉपिंग करायचे असेल तरी आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कधी कॉल करू शकता. ऑल ओव्हर इंडियामध्ये आपला माल डिस्पॅच होतो, सगळे ठिकाणून कस्टमर येतात. बघू शकता तुम्ही, भरपूर एवढी गर्दी पडलेली आहे. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे स्वस्त आणि रिझनेबल साड्या आपल्या या ठिकाणी आपल्याकडे बघायला मिळणार आहेत. सगळे कॅटलॉग पीसेस मध्ये, डिझायनर साड्यामध्ये, डिझायनर साड्या बघणार तर तुम्ही 500 600 पासून स्टार्टिंग आहेत. 500 600 पासून स्टार्टिंग आहे, तर ते तुम्हाला 15,000, 2,000, 3,000 जसे असंख्य रेंज मध्ये घ्यायचे तुम्हाला घेऊ शकता. किंवा एखादी साडी आवडली तर स्क्रीनशॉट काढू शकता आणि ऑनलाईन ऑर्डर पण करू शकता. असे सिल्कच्या साडी कलेक्शन बनवलेलं, असं एक Lucknowi work, proper designer collection Lucknowi work मध्ये पण बनवलेलं साड्याचं क्रिएशन आहे. ॲक्रेलिक मटेरियल मध्ये बघणार तुम्ही तर ॲक्रेलिक मटेरियल मध्ये वेल्वेट टचअपचं पण मटेरियल या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. स्वतः आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे भरपूर तुम्हाला व्हरायटी भेटणार, भरपूर डिझाईन भेटणार, भरपूर कलर भेटणार. मी सर्व व्हरायटी तुम्हाला दाखवू शकत नाही, आता क्राऊड भरपूर आहे, तर तुम्ही शॉपवरती आला, व्हिजिट दिली तर तुम्हाला असं भरपूर काही व्हरायटी तुम्हाला दाखवून देणार. चला तर आता तुम्हाला डिजिटल प्रिंटेड साड्याचं कलेक्शन, डिजिटल प्रिंटेड साड्या डिझायनर मध्ये डिजिटल प्रिंटेड साड्याचं क्रिएशन बनवलं जाणार आहे. बघा, डिजिटल प्रिंटेड साड्याचं क्रिएशन विथ तुम्हाला सोरस्की डायमंडचं काम आहे. डिजिटल प्रिंटेड साड्याचं क्रिएशन दाखवलेलं आहे बघा. लक्ष्मीपती, विशाल, अंबिका, प्रफुल्ल, पराग अशा तुम्हाला ब्रँडेड साड्या या ठिकाणी स्वतः मॅन्युफॅक्चर असल्यामुळे तुम्हाला ब्रँडेड साड्या पण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. बघा असं designer collection, matte finishing, ethnic work, ethnic work, celebrity सगळे साड्याचं माझं या ठिकाणी कोणते जर तुम्हाला कुठली साडी आवडली तुम्ही घरी बसून ऑनलाईन करता, मिनिमम 5000 ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता. ऑल ओव्हर इंडिया आपला पूर्ण ट्रान्सपोर्टेशन माल जातो पूर्ण. तर अशा टाईपच्या तुम्हाला लग्नासाठी जर पार्टीवेअर साड्या हव्या असेल तर पार्टीवेअर साड्याचं पण या ठिकाणी क्रिएशन बनवलेलं आहे. पार्टीवेअर साड्याचं क्रिएशन दाखवलं गेलं जाणार आहे तुम्हाला. हो. अशा टाईपचं खंबात टाईपचं, बांधणी टाईपचं, लेरिया टाईपचं, जॉर्जेट मध्ये, सिफॉन मध्ये असं असंख्य असं तुम्हाला व्हरायटी मिळणार. एकदा शॉपवरती व्हिजिट द्या, तुम्हाला भरपूर क्रिएशन, भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहे, पॅटर्न बघायला मिळणार आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कधी कॉल करू शकता, कधी ऑनलाईन शॉपिंग करू शकता. चला तर आता तुम्हाला आपल्या पारंपरिक मराठी पद्धतीमध्ये तुम्हाला काठापदराच्या साड्या ज्या आहेत ते काठापदराचं पण क्रिएशन दाखवणार आहे. जसं की गडवाल झालं, कल्याणी कॉटन झालं, चंदेरी झाला, पैठणी झालं, धर्मावरम झालं, नारायणपेठ झालं, अशा असंख्य संख्येचं व्हरायटी तुम्हाला आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, एखादी साडी तुम्हाला आवडली तर स्क्रीनशॉट काढू शकता. आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्या नंबरवरती कॉल करून विचारू शकता किंवा आपला व्हॉट्सअप नंबर पण आहे, त्याच्यावरती ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. तो मिनिमम 5000 ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता तुम्ही.
चला तर आपण आता दाखवणार तुम्हाला काठापदराचं नवीन क्रिएशन दाखवणार. चला तर आता तुम्हाला दाखवणार आहात मराठमोळ्या पद्धतीमध्ये पैठणीचं साड्याचं क्रिएशन. फक्त पैठणीचं प्युअर सिल्क साड्याचं क्रिएशन बघणार तर तुम्हाला या ठिकाणी 1000 रुपीजला बघायला मिळणार. बघा, 1000 ची रेंज बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये 1000च्या रेंज मध्ये तुम्हाला पैठणीचं क्रिएशन बघायला मिळणार आहे. 1000 rupees, 1200 rupees, 1200 रुपीजच्या रेंज मध्ये पैठणीचं क्रिएशन बघायला मिळणार आहे तुम्हाला या ठिकाणी. ओनली 1200 रुपीज. असं तर तुम्ही बघणार ना पैठणीमध्ये सेल्फ वर्किंग मध्ये अशा टाईपचं तुम्हाला व्हरायटी बघायला मिळणार आहे. बघा, पैठणीच्या साड्या स्वतःच आपला मॅन्युफॅक्चर पाहिजे तो कलर पाहिजे ते डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. बघा पैठणीच्या साड्याचं क्रिएशन. चला तर आता तुम्हाला आपण कांजीवरमचं क्रिएशन दाखवणार आहे. बघा, हे फक्त कांजीवरम मध्ये आहे ना. बघा, फक्त कांजीवरम मध्ये 800 रुपये पासून स्टार्टिंग रेंज आपल्या कांजीवरमचं ते तुम्हाला 800 ते 2000, 3000, 4000 अशा रेंज मध्ये तुम्हाला असंख्य अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, बघू शकता, कॉल करू शकता किंवा शॉपमध्ये आला तर तुम्हाला भरपूर व्हरायटी दाखवली जाणार आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट, कल्याण डोंबिवली, शिळफाटा रोड, लोढा सिटीच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर. तर एकदा व्हिजिट देऊन बघा.
510 रुपये.
510 रुपये.
हे फक्त 510ला आहे. हे बघा, हे 850ला. हे 850 रुपये. प्लेन फॅन्सी मोरवली किनारे यावरती. आणि हे बघा, हे फक्त 900 रुपये.
900 रुपये.
हा, हे 900 रुपयाला आहे फक्त. त्यामध्ये हा एक मॅडम बघा, 850 रुपये. हे बघा, असं ब्लॅक मध्ये वगैरे बघणार आहे असं. हे 1200 रुपयाला आहे. हा, कधी पण. हे बघा, हे 600 रुपयाला आहे.
600 रुपये.
फक्त 600 रुपये. सिलो डायमंड मध्ये सिरोस्की. हे सॅटिन मध्ये बघा, हे सॅटिन मध्ये 1050 रुपये फक्त.
हे कितीला?
मार्केटला 1800 रुपये रेट आहे याचा.
चला तर आता माझ्याकडे एक कस्टमर आलेला आहे, त्यांनी भरपूर साडी लग्नासाठी खरेदी केली. सर, आप कहाँ से आए? सिलपटा से शॉपिंग करने के लिए आए. कितना साड़ी लिया मैक्सिमम सर? 40-50 साड़ी इन्होंने लिया है. तो इनके घर के फंक्शन के लिए, शादी का कस्टमर 40-50 साड़ी लिया है. तो अपने पास रिजनेबल रेट और होलसेल प्राइस में अच्छे में अच्छा क्रिएशन मिलता है. देखिए, इनके घर पे शादी तो उन्होंने साड़ी भी परचेस किया है. कैसा लगा अंकल देख के, वैरायटी कैसा लगा? नजदीक के नजदीक में शॉप है और वैरायटी भी है, बढ़िया लगा ना? Okay sir. चला तर आता तुम्हाला मी दाखवणार आपले ब्रायडल लेंगे. ब्रायडल लेंगे म्हणले की नवरीसाठी, सायडरसाठी, कॉकटेल पार्टीसाठी, फंक्शन, ब्रायडल लेंगे म्हणले की अशा प्रकारचं माझ्याकडे स्टार्टिंग रेंज तुम्हाला जर बघायला जाणार ब्रायडल लेंगेची तर तुम्हाला असं बघायला जाणार तर बघा 900 रुपीज, ओनली 900 रुपीजला ब्रायडल लेंगेचं तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. 900च्या रेंजमध्ये आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला हे 900च्या रेंजमध्ये कलेक्शन बघायला मिळणार आहे. बघा, 900च्या रेंजमध्ये तुम्हाला भरपूर कलर, भरपूर डिझाईन्स अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. 1000 रुपीजचं कलेक्शन येणार बघा. 1000 रुपीजचं पण कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे बघा. हे बघा. भरपूर असं तुम्हाला लेंग्यामध्ये बघणार तर 1000 पासून तुम्हाला या ठिकाणी आपल्याकडे 50,000, 60,000, 70,000, 80,000 पर्यंत लेंग्याचं तुम्हाला या ठिकाणी कलेक्शन मिळणार आहे. तर असे माझ्याकडे पूर्ण बल्क टू बल्क शॉपिंग केली जाते बघा. बल्क टू बल्क शॉपिंग मध्ये माल आला जातो. पूर्ण आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळे ओनली 1000 रुपीज, 1000 रुपीजच्या रेंजमध्ये असे तुम्हाला भरपूर कलर, भरपूर डिझाईन असं बघायला मिळणार आहे. तर चला तर आपण अजून दुसरी व्हरायटीज तुम्हाला साडीज मध्ये दाखवणार आहे. माझ्याकडे लेंग्याचं हे बघा, तुम्ही कलेक्शन बघू शकता. स्वतः मॅन्युफॅक्चर, आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला, तर तुम्ही कॉल करून विचारू शकता. स्क्रीनशॉट काढून पण ऑनलाईन तुम्ही शॉपिंग करू शकता. मिनिमम 5000ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता. टावरच्या समोर जर आपल्याला साड्याचं क्रिएशन बघायचं असेल किंवा घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल किंवा आपल्याला शॉपिंग करायचं असेल तर करू शकता. मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. ऑल ओव्हर इंडियामध्ये आपला माल डिस्पॅच होतो. तरी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही कॉल करायचा असेल तर कॉल करून विचारू शकता.
तर चला मित्रो, खूप किती छान असं आहे ना साड्यांचं आहे ना हे तुम्हाला दर्शन घडवलं आहे इथून आल्याप्रमाणे. आणि ना आता आपण इथून जाण्याची वेळ आली, आपल्यासोबत योगेश आहे. तर आता आपण डोंबिवलीला जातोय स्टेशनला. इथून आहे ना आपल्याला डोंबिवली जवळ आहे, त्यामुळे आता हा व्हिडिओ ना आजचा तुम्हाला कसा वाटला मित्रो कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथे नक्की भेट द्या. जे आपल्या डोंबिवली आणि कल्याणपर्यंत जे जवळचे लोक आहेत ना ते नक्की इथून खरेदी करा. चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.